रामायणाची कहाणी.
घे, घे.
काय केलं प्रभू रामचंद्राना हरी?
वा रे वा.
रामचंद्राना.
हो त्या राजा लक्ष्मणाने.
हो.
हो टाकीला वध करुनी मोठ्या धैर्यामधुनी.
वा रे वा.
हो मोठ्या गर्वाने टाकीला वध करुनी.
शाबास.
एवढे पाहिले सीता जानकीना.
वा रे वा.
गेला सीता जानकीला हर्ष होवनी.
जिरर रामा, जिरर राजी, जी, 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 या.
हो सीता जानकीला गेला आनंद होऊनी.
वा रे वा.
तिघे जण चालू लागले समोरी त्या वनामधी.
हा.
हो ऐशा चालता चालता.
वा रे वा.
दोन योजने गेले चालुनी.
हो.
समोरच्या टेकावरती जाता धारी.
हा, अरे गोकुळात आली राधा बदनाम झाली, राधा झाली बावरी. अरे गोकुळात आली राधा बदनाम झाली, राधा झाली बावरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी. महाराज.
आहा.
अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी.
आग गवळ्याच्या पोरी रे, घागर डोईवरी, घागर डोईवरी, घागर.
मग महाराज हो चालू लागले शरभंग ऋषीच्या आश्रमाच्या मार्गाने.
वा रे वा.
जाऊन पोहोचले समोरच्या टोकावरी.
शाबास.
हो जाऊन पोहोचताना
वा रे वा.
शरभंग ऋषीचे आश्रम गेले दिसुनी.
शाबास.
आनंद केला सीता जानकीला मोठा होवली.
वा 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 वा.
वा रे वा.
पण महाराज हो इकडे काय प्रकार गेला होवली.
हो हो.
काय प्रकार गेला होऊन
वा रे वा.
सुया घ्या
हो हो.
मनी घ्या,
हो हो.
हा
दाताच दात मन घ्या ग कुणी,
हो हो.
हा.
दाताच दात मन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, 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 कुंकू घ्या कोणी काळा मणी. सुया घ्या पोत घ्या, सुया घ्या पोत घ्या, दाताचं दात मन घ्या ग कुणी, दाताचं दात मन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. नको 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 घालू पिंगारे, नको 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 घालू पिंगारे, नको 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 घालू पिंगारे, नको नको घालू असा पिंगारे. अवघा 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 धांगड धिंगारे, अवघा धांगड धिंगारे, अवघा धांगड धिंगारे, अवघा धांगड धिंगारे.
सुया घ्या, मणी घ्या, दाताचं दातवण घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
मग महाराज, हो प्रभू राम आणि सीता, तसाच आपला बंधू लक्ष्मण हरी
ओहो. वा रे वा. शाबास.
निघाले ऋषीला भेट देण्यासाठी.
वा रे वा.
पण इकडे काय प्रकार केला भाऊनी?
वा रे वा.
ब्रह्मलोकी जाण्याची वेळ आली त्या वेळाची.
वा, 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 वा.
काय केले त्या ब्रह्मदेवानी?
वा रे वा.
व इंद्राला पाठवूनी, इंद्राला दिले पाठवूनी, मना संगतीला देवनी.
वा, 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 वा.
कोणते विमान होते महाराज ते?
वा रे वा.
विमान पाठविले राजा इंद्राला.
हंसयुक्त नावाचे विमान पाठविले ब्रह्मदेवानी.
घे, घे.
इंद्राला सांगितले जाणं येणं ऋषीला घेवनी.
ऋषीगणाला घेऊन या विमानामध्ये सांगू लागले ब्रह्मदेव राजा इंद्राला हरी.
व इंद्रदेव निघाले विमान घेऊन.
वा, वा, वा.
पण बसता येईना विमानामध्ये राजा इंद्रासी.
बसता येईना राजा इंद्रासी.
पण महाराज, काऊन बसता येईना?
हो, हो.
इंद्र तर देवाचा देव.
वा रे वा.
पण त्याची सुद्धा लायकी नव्हती त्या विमानामध्ये बसण्याची.
शाबास.
म्हणून इंद्राला पुढे दिले विमान पाठवून.
वा रे वा.
आपल्या स्वतःच्या रथामध्ये बसवली.
वा, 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 वा.
आले चालून ऋषीच्या आश्रमापाशी.
घे, घे.
चालून आले दोन्ही हाताने साष्टांग नमस्कार करुनी.
वा, वा, वा.
ऋषीला वंदन करुनी लोटांगण घालवली.
ऋषीगणाला लोटांगण घालून.
महाराज.
हो हो.
हो, बोलणे केले त्याच वेळेला.
वा रे वा.
बोलणे केले त्या वेळेला इंद्र देवानी.
वा रे वा.
मला पाटीले ब्रह्मदेवानी, चला बसा विमानामध्ये, तुमची वेळ झाली जाण्याची.
महाराज, वेळ झाली जाण्याची, पुराण टाकतो रामायणाला री.
हो हो. शाबास.
पुराण टाकतो रामायणाला.
वा रे वा.
महाराज.
हो.
वेळ झाली जाण्यासाठी, ब्रह्मदेवाना दिले विमान पाठवूनी.
वा रे वा.
पण हा कबंध रारी, कबंध नावाचा राक्षस हरी.
कबंध नाही महाराज.
हा.
विराधे विराट.
बारीला बारीला पुराण, बारीला पुराण. महाराज, टाकतो बारीला पुराण.
हो.
हा.
दत्ता भाऊ अंजिला मामा घ्या ना ऐकुनी.
वा रे वा.
एवढा नंबर सरळ देतो काढून, माझ्याच डोक्यात काही नसल्यामुळं मलाच काही मेळ गेला नाही लागूनी.
वा रे वा.
पण दुसऱ्या वारीत महाराज, तुम्हाला गुतिल्याशिवाय राहत नाही.
हो हो.
बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण. गेले बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण. भावार्थाच्या अर्थाच्या मधून, भावार्थाच्या अर्थाच्या मधून.